नमस्कार मंडळी, कसेच सर्वजण मजेत ना? तर सध्या उन्हाळा सुरू झालेला आहे आणि बऱ्याचदा दूध जे आहे ते आपण गरम करायला गेलं की खराब होऊन जातं किंवा नंतर खराब होतं. मग अशा वेळेला त्या दुधापासून आपण एखादा पदार्थ बनवला थोडासा टेस्टी तर तो मुलांना खूप आवडेल. तर अशीच एक छोटीशी रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा दूध फाटतं त्यावेळेला त्याच्यापासून आपण कशी बर्फी बनवायची तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर दूध फाटल्यानंतर त्यात थोडंसं व्हिनेगर टाकायचं आहे. माझ्याकडे 1 लिटर दूध होतं, मी त्यात 1 चमचा व्हिनेगर टाकलेला आहे. ते छानपैकी गॅसवर ढवळून घेतलेलं आहे. जेव्हा पाणी आणि दूध फाटलेलं वेगळं झालं त्यावेळेला मी रुमालामध्ये गाळून घेतलेलं आहे पूर्ण. त्याच्यावर थंड पाणी ओतलेलं आहे आणि मग छानपैकी पिळून घ्यायचं आणि एका कढईमध्ये ते सर्व टाकून त्याच्यावर साधारण पाव कप दूध टाकून घेणार आहोत. म्हणजे 1 लिटर फाटलेलं दूध आहे, त्याला मी पाव कप साधं दूध वापरलेलं आहे. ते त्यात टाकायचं, थोडंसं एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपण दूध पावडर वापरणार आहोत. तर एव्हरीडेची दूध पावडर आहे, ती 4 चमचे आपल्याला वापरायची आहे. आणि ती टाकल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. तर साखरसुद्धा इथे मी 4 चमचे वापरलेले आहे. आणि मग त्याच्यानंतर ह्या सर्व गोष्टी छानपैकी आपल्याला आता एकजीव करून घ्यायच्या आहेत. दुधाचा अंश जोपर्यंत आटत नाही आहे पूर्णपणे तोपर्यंत आपण ढवळत राहणार आहोत. थांबायचं अजिबात नाही आहे, सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग खाली लागण्याची शक्यता असते. तर घेऊयात आता छानपैकी त्याला एकजीव करून. या प्रोसेसला साधारण 20 मिनटं ते अर्धा तास लागतो. आता माझं दूध जे आहे ते पूर्ण आटलेलं आहे, पाणी त्यातलं पूर्ण आटलेलं आहे आणि मी त्याच्यावर आता वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. आता एका भांड्याला मी तुपाचा हात फिरून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व आपल्याला मिश्रण जे आपण तयार केलेलं आहे बर्फीचं ते टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ते पूर्ण इक्वल करून घ्यायचं छानपैकी चमच्याच्या साहाय्याने. मी दाखवते बघा त्या प्रकारे.
सर्व मिश्रण व्यवस्थित पसरवून घेतलं की अशा प्रकारे स्पॅच्युलाच्या सहाय्याने त्याच्या पूर्ण कडा ज्या आहेत त्या दाबून घ्यायच्या आहेत. म्हणजे जेव्हा आपण ती काढू तेव्हा ती आपल्याला अखंड मिळेल. पुन्हा 15-20 मिनटं तिला झाकून ठेवायची, सेट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे एकदा चेक करून घ्या. बघा आपल्या हाताला अजिबात लागत नाही आहे. आता पुन्हा स्पॅच्युलाच्या सहाय्याने त्याच्या कडा ज्या आहेत त्या सैल करून घ्यायच्या आहेत आणि मग आपण एका प्लेटमध्ये बर्फी जी आहे ती आपली काढून घेणार आहोत. कशी ती बघा. पहा आपली बर्फी किती छानपैकी बाहेर निघालेली आहे, कुठेही भांड्याला अजिबात चिकटलेली नाहीये. सुरीच्या सहाय्याने आता आपण याचे पीसेस जे आहेत ते अशा प्रकारे करून घेणार आहोत. तुम्हाला हवा त्या आकारामध्ये, हव्या त्या साईजमध्ये पीसेस तुम्ही कट करू शकता. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता सजावटीसाठी तुम्ही काजू, बदाम, पिस्ता यापैकी कशाचेही काप लावू शकता. खूप छान आणि टेस्टी बर्फी तयार होते. पहा अशी मी बनवलेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. चला थांबते इथेच, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि माझी रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
Just grinning. I spent the last 2 weeks just grinning. Trying to work you out is killing. Ever since our hearts.